कोरोनामधील लॉकडाऊनपासून बंद असलेली महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या अमरावती आगार क्रमांक 2 बडनेरा आगाराची अमरावती बोरी सावनेर मार्गे बस पूर्ववत सुरू करावी या मागणीसाठी विद्यार्थी प्रवाशांनी प्रशासनाला साकडे घातले आहे. अमरावती बोरी बस ही बडनेरा आगारातील सर्वाधिक उत्तम देणारी बस असून या मार्गावरील ग्रामीण प्रवाशांची व विद्यार्थ्यांची जीवनवाहिनी म्हणून ओळखली जाते. कोरोना लॉकडाऊन व कर्मचाऱ्यांच्या संपामुळे ही बस बंद असल्याने या मार्गावरून प्रवास करणाऱ्या प्रवाशांना व विद्यार्थ्यांना अतोनात त्रास सहन करावा लागत आहे. या मार्गावरून खाजगी वाहनांची वर्दळ नसल्याने आपल्या परिवारासाठी बाहेरगावी जाऊन रोजीरोटी कमावणाऱ्या मजूर प्रवाशास तसेच अमरावती, बडनेरा, नांदगाव खंडेश्वर येथे शिक्षण घेणाऱ्या चिमुकल्या विद्यार्थ्यांना प्रवास कशाने करावा हे समजेनासे झाले आहे. 10वी 12वीच्या विद्यार्थ्यांच्या परीक्षा जरी आटोपल्या असल्या तरी प्राथमिक, माध्यमिक व वरिष्ठ महाविद्यालयीन परीक्षेला सुरुवात होत असल्याने परीक्षा केंद्रावर कसे पोहोचावे असाही प्रश्न विद्यार्थी प्रवाशांच्या मनात निर्माण झाला आहे. खाजगी वाहने आली तर ती थांबत नाही. वाहने नसल्याने शाळेला उशीर होतो. परीक्षा असूनही वेळेवर पोहोचता येत नाही. झालेला पेपर दुसऱ्या दिवशी मिळत नाही. शाळेत जाण्यासाठी जर काही मिळाले नाही तर पालकसुद्धा घरी राहण्यास सांगतात. त्यामुळे विद्यार्थ्यांना शिक्षणापासून वंचित राहावे लागते की काय असा प्रश्न निर्माण झाला आहे. तरी या मार्गावरील अमरावती बोरी सावनेर मार्गे बस पूर्ववत सुरू करून विद्यार्थी प्रवाशांना होणारा त्रास कमी करावा अशी मागणी साक्षी जगताप, वैष्णवी बगाडे, जगदीश मेंढे, ओम बगाडे, खुशी मेंढे, आर्यन सहारे, मंथन मेंढे यांच्यासहित परिसरातील विद्यार्थी व प्रवाशांनी केली आहे. विद्यार्थी व प्रवासी हिताची ही मागणी असून याकडे त्वरित लक्ष देऊन निर्णय देण्यात यावा अशी मागणी पत्रकार तथा सामाजिक कार्यकर्ते श्रीपाल सहारे यांनी केली आहे. उत्तम ब्राह्मणवाडेसह उमेश चव्हाण, विदर्भ न्यूज, नांदगाव खंडेश्वर.